Rakshabandhan हा सण रक्षा आणि बंधन या दोन शब्दांनी बनलेला असून संस्कृत भाषेनुसार या सणाचा अर्थ संरक्षण करणारे बंधन असा होतो. येथे रक्षा म्हणजे संरक्षण प्रदान करणं आणि बंधन म्हणजे गाठ, संरक्षण देणारी तार. याच पार्श्वभूमीतून बालगृहातील कुणाला चालता येत नाही, कुणाला नीट बोलता येत नाही, जन्मतःच मानसिक अपंगत्व लाभलेल्या शेकडो अनाथ भगिनींना जन्मदात्यांनी वाऱ्यावर सोडून दिलं. तरीही मोठ्या कल्पक आणि उत्साही असलेल्या या दिव्यांग भगिनींनी पोलीस अधीक्षकांनाच आपला भाऊ मानलं. मोठ्या कल्पकतेतून वेगवेगळ्या झाडांच्या बियांचा वापर करून बनविलेल्या राख्या पाहून उपजिल्हा अधीक्षक संजय जाधवही भारावून गेले. स्वाधार संस्थेतील दिव्यांग अनाथ मुलींसोबत हे रक्षाबंधन अविस्मरणीय असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. प्रतिनिधी Ayub Shaikh, N T V news Marathi, Tuljapur, Dharashiv.